Hello friends, welcome to my channel. आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे बर्थडे स्पेशल अँकरिंग. कारण वाढदिवस हा प्रत्येकाच्या आयुष्यातला खूप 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 आनंदाचा क्षण असतो. मग वाढदिवस पहिला असो की 100वा, आपण तेवढ्याच उत्साहात आणि आनंदात साजरा करत असतो. तर याच आनंदाला एक सोनेरी किनार छानशा अँकरिंगची. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वाढदिवस हा प्रत्येकाच्या आयुष्यातला आनंदाचा क्षण. वाढदिवस हा प्रत्येकाच्या आयुष्यातला आनंदाचा क्षण. या दिवशी होत असते शुभेच्छांची उधळण. शुभेच्छांसोबतच आशीर्वाद घेऊया तीर्थंकर परमात्म्याचे. त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन स्मरण करूया नवकार महामंत्राचे, स्मरण करूया नवकार महामंत्राचे. आज का यह दिन खास है, आज का यह दिन खास है. इस दिन को खूबसूरत बनाने वाले आप सब भी खास हैं, आप सब खास हैं. आप सभी को welcome दिल से, क्योंकि आपकी वजह से ये हर पल हर लम्हा खास है. आपकी वजह से हर पल हर लम्हा खास है. एक हंसता मुस्कुराता चेहरा है, एक हंसता मुस्कुराता चेहरा है प्यार और अपनेपन का, जिनका साथ हमें एहसास दिलाता है ममता का, एहसास दिलाता है ममता का. चलो ज़ोरदार तालियों के साथ welcome करते हैं क्वीन ऑफ हार्ट, आज की होस्ट हमारे प्यारे नानीसा का, हमारे प्यारे नानीसा का. क्षण आनंदाचा, क्षण आनंदाचा, क्षण मांगल्याचा, या दिव्यासारखाच तेजस्वी राहावा, या दिव्यांसारखाच तेजस्वी राहावा. येणारा प्रत्येक क्षण, येणारा प्रत्येक क्षण तुमच्या चेहऱ्यावर आनंद पसरविणारा असावा, तुमच्या चेहऱ्यावर आनंद पसरविणारा असावा. गोड गोड पदार्थांची किती सुंदर आरास आहे, गोड गोड पदार्थांची किती सुंदर आरास आहे. तुमच्यातला गोडवा मात्र सगळ्यात खास आहे, तुमच्यातला गोडवा मात्र सगळ्यात खास आहे. प्रत्येकाचं मन प्रसन्न करणारा, प्रत्येकाचं मन प्रसन्न करणारा तुमचा सहवास आहे, तुमचा सहवास आहे. वाढदिवस हा प्रत्येकाच्या आयुष्यातला आनंदाचा क्षण. वाढदिवस हा प्रत्येकाच्या आयुष्यातला आनंदाचा क्षण. या दिवशी होत असते शुभेच्छांची उधळण, या दिवशी होत असते शुभेच्छांची उधळण. वाढदिवस हा आठवणींना उजाळा देणारा असतो. वाढदिवस हा आठवणींना उजाळा देणारा असतो. भरभरून आशीर्वादाची बरसात करणारा असतो, भरभरून आशीर्वादाची बरसात करणारा असतो. वाढदिवस हा खूप श्रीमंत बनवतो.
वाढदिवस हा खूप श्रीमंत बनवतो. आपल्या माणसाचं प्रेम भरभरून देतो. आपल्या माणसाचं प्रेम भरभरून देतो.
आज इथे आलेला प्रत्येकजण तुमच्यासाठी शुभेच्छांची भेट घेऊन आला आहे. आज इथे आलेला प्रत्येकजण तुमच्यासाठी शुभेच्छांची भेट घेऊन आला आहे. शुभेच्छांची ही वर्षा तुम्हाला आनंदाने चिंब करणारी असावी. प्रार्थना एकच देवाकडे, प्रार्थना एकच देवाकडे, यातली प्रत्येक शुभेच्छा सत्यात उतरावी, यातली प्रत्येक शुभेच्छा सत्यात उतरावी.
प्रेम, आपुलकी, जिव्हाळा सारेच गुण आहेत तुमच्यात. प्रेम, आपुलकी, जिव्हाळा सारेच गुण आहेत तुमच्यात. पावलोपावली असते तुमची खंबीर साथ. येणारा प्रत्येक क्षण, येणारा प्रत्येक क्षण आनंददायी असावा. तुमचा पुढचा प्रवास, तुमचा पुढचा प्रवास सुखद, समृद्ध आणि आरोग्यसंपन्न असावा. सुखद, समृद्ध आणि आरोग्यसंपन्न असावा.
लक्ष लक्ष दिव्यांनी आरती तुमची करावी. लक्ष लक्ष दिव्यांनी आरती तुमची करावी. तुमची सेवा आमच्या हातून नेहमीच घडावी. तोंड भरून आशीर्वाद तुम्ही द्यावा आम्हाला. तोंड भरून आशीर्वाद तुम्ही द्यावा आम्हाला. तुमच्या मायेचा हात सतत पाठीवरून फिरावा. तुमच्या मायेचा हात सतत पाठीवरून फिरावा. आरोग्यमय असावे तुमचे आयुष्य. आरोग्यमय असावे तुमचे आयुष्य. तुमच्या मायेच्या सावलीत मिळावा विसावा. तुमच्या मायेच्या सावलीत मिळावा विसावा. यापेक्षा सुखद क्षण कोणता असावा? यापेक्षा सुखद क्षण कोणता असावा? Thank you friends. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.